Welcome back to my channel Korde family vlog. तर बघा, असा खूप सारा पाऊस येत होता आणि सगळे हे लोक पुलाच्या खाली थांबलेले होते. आणि आता आम्ही चाललो आहे नानीच्या गावाला. तर बघा, स्नो कशी बसली होती, गर्दी होती खूप सारी. आणि आम्ही राखीसाठी जात होतो. ब्लॉग तसा खूप लेट येत आहे, पण आता ॲडजस्ट करून घ्या. आता आम्ही पोचलो आहे वर्धेमध्ये आणि आता चाललो. श्वेता आम्हाला घ्यायला आली आणि आता आम्ही घरी चाललो आहे.
Welcome back.
घरी आलो.
नानीज होम.
तू पुढे लपून ठेव.
क्यों, किसको नहीं देना है?
कोणाला नाही द्यायचा, स्नोला द्यायचा.
येस.
आता वरी मम्मी बसून होती. आ बसून वाटते नानी.
रिॲक्शन.
आले बोलत पण नव्हती तू.
चाकी काय मग बाबा चाकी.
हे असं खातो.
आत्ताच.
आणि महाराणी घरी आल्याबरोबर बघा कसा सगळ्यांचा घोळका इथं जमा झालेला आहे.
तुझं नाव सांगून दे बाबू.
पण कशी आली आहे.
का?
याशवी.
चॉकलेट खाऊ घालतात मग किड दाता किड का?
ते का पाहिजे स्नो म्हटलं तुला तर जॉय म्हणे, जॉय म्हणलं, जॉय जॉय.
किंडर जॉय.
हे म्हणते किंडर जॉय. हो का? किंडर जॉय घेऊन मागितलं.
वर्धेला.
वर्धेला आली.
तू वर्धेला आली का? हो का? राहतो कुठं?
तू राहते कुठे?
नागपूरला राहते का? हो का? आता वर्धेला आली आजीच्या घरी.
कोण्या?
कोणाच्या आजीच्या?
कोणती आजी?
नानी, नानी.
नानी.
कोण कुठे आहे तुझी नानी? पप्पी घेऊन घे तिची जा.
नाही ग, गंदी.
शेक हँड घे तिच्यासोबत.
Shake hand Pinnu, shake hand.
बघा, खूप वेळचं हिला चारायचा प्रयत्न करत होतो आम्ही, पण नाही खाल्लं. आता आईच्या हातातून मस्त खात होती ही.
पायशीन पडत. हा, झोला झोला, त्याला झोलाच म्हणतो, झोला पाहिजे. असं बॅग चालू चालते
घे ग.
रात्रीचे वाजले 12:15. आम्ही भयानक रडत होती रात्री. खूप खूप वेळ झाला तरी आम्ही हिला समजवत होतो, तरी हिचं रडणं काही बंद होत नव्हतं. नेक्स्ट डे गेलो आम्ही मग मूवी बघायला.
हा.
बोर्ड दिसला पाहिजे ना आपण.
हा. अशी.
इथंच लावावं लागतं ना गाडी.
काय माहित, नाही नेता येत असं म्हणून.
सैयारा.
पार्किंगचं.
आता आम्ही चाललो आहे मूवी हॉलमध्ये बघायला.
ऐसा. नाही ग, आहे ना, आहे.
टेबल पर भूल गई थी तुम.
आणि आम्ही 1-2 मिनिट लेट झालो होतो.
जिस तरह चीजें
What's your social media footprint like?
Torch on कर.
Insta पे.
क्योंकि मैं बेहोश
क्या? फोटो नहीं, वीडियो है वो.
अकेला है, लेकिन अपनी चमक से सबकी जिंदगी रोशन करता है.
खूप मस्त वर्ड होता.
और वो तुम हो, मेरे सैयारा, माय सुपरस्टार.
पाहिजे का काही?
नाही, आता बाहेरच जाऊ आपण.
एक दिन मैं सब कुछ भूल जाऊंगी क्रिश, लेकिन जब मैं आसमान में उस चमकते हुए तारे को देखूंगी ना, तो तुम याद जरूर आओगे. Promise me you'll reach there. Promise me.
चलो, कशी वाटली मूवी?
क्यूट होती, छान होती.
तुला कशी वाटली? चला. तर आमच्यासोबत एक फ्रेंड होती आमची, तिचं नाव आहे मयुरी. छान होती ती पण, क्यूट होती आणि मूवी पण छान होती. तर आम्ही फोटोज वगैरे काढले आणि मग मार्केटमध्ये वगैरे गेलो आणि मग डायरेक्ट आम्ही चाललो आता घरी.
हो ना, खरंच वाटतेच असं कधी कधी.
आणि मस्त असं चिल मारत आम्ही चाललो होतो आता घरी.
Baby doll, baby doll.
Shona, Shona, Shona.
हाय.
आजा बेटा.
आली सोना तू?
फिरायला गेला होता. ओले बोबले मग
चल.
माशी माशी, ए, माझी बघ, माझी बघ काय करत आहे.
आता आम्ही संध्याकाळी वॉकसाठी चाललो होतो एका काकूकडे गटाचे पैसे द्यायला. तर हे बघा, पर्स घेऊन कशी चालली पुढे पुढे. आणि मग रात्री बघा, ह्या अशा छान नाचल्या. ही आहे माझ्या बहिणीची मोठी मुलगी. तर हिला गाणे आणि डान्स मस्त दोन्ही पाठ आहे. मस्त डान्स करते ही. मग 2 दिवसानंतर आम्ही पुन्हा मार्केटला गेलो संध्याकाळी शॉपिंग करायला.
कॉन्फरन्सवर होतंय का?
माझी गाठी तुटली होती, ती गाठी गाठायला आणि थोडीशी शॉपिंग करायला. मग दुसऱ्या दिवशी आम्ही अशी रील वील वगैरे थोडंसं शूट केलं.
ए, काऊन रडताय ग? कुठं जायचं आहे? कुठं? डीमार्ट.
कुठं चालतं? नाही, आता रात्र झाली ना, उद्या जाऊ ना आपण, उद्या जाऊ. गाडीची चाबी कुठे आहे? मग मासीची चाबी माग, गाडीची चाबी माग. न्यू न्यू ड्रेस घाल, चल.
चांगी तूच.
आता हिचे भांडणं सुरू आहे मासीसोबत. आणि आला शेवटी तो दिवस घरी परत जाण्याचा. तर आज होतं 15 ऑगस्ट आणि आज आम्ही छान सगळं काही फिरून मग आम्ही संध्याकाळी आमच्या घरी जाणार होतो. तर बघा, आता आम्ही सकाळी निघालो फिरायला जाण्यासाठी छान मेकअप वेकअप करून सगळे होते आणि आता आम्ही निघालो होतो.
हाय करा, हाय.
आवाजच नाही येऊन राहिला ना गाडीचा.
इथे आम्ही असं फालतूपणा करत होतो गाडीत. आम्ही आलो आहे आता चिंचोलीमध्ये. फोटोशूट करायसाठी खूप छान प्लेस आहे हे. आणि हे 10-12 वर्ष झाले सारखं बनतच आहे, अजून कंप्लीट व्हायचं आहे. इथून आम्ही चाललो दीक्षाभूमीला आता.
किती जोरात आवाज येते याचा.
हे आहे आपले भारताचे संविधान, बघू शकता. इथे आमच्या मॉडेलचं शूट सुरू होतं, फोटो काढणं सुरू होते.
सापडल्याला पण आहे ना.
भंतेजी बघा छोटे छोटे.
खाली बघायचं आहे ना तुला?
मग आम्ही आलो आहे ड्रॅगन पॅलेसला.
हो हो.
हे पोरगी पाय.
आणि स्नो तर काही नाही, पॅन्ट वँट काढून डायरेक्ट स्विमिंग पूलमध्ये मस्त स्विमिंग करायसाठी आता तयार झाली होती. बघा, मस्त एन्जॉय
झालं झालं झालं.
आणि खरंच इथचं गार्डन किती सुंदर आणि किती छान हिरवळ होती इथे, खूप छान वाटलं. स्नो आणि नानी बघा इथे मस्त खेळत होत्या गार्डनमध्ये. आणि आम्ही गेलो वर मग पाया लागायला.
आणि हे बिना पॅन्टचीच अशी सगळ्यांकडे जाऊन फिरत होती आणि हिचे सगळे कपडे मी सोबत नेले होते, पण कपडे सगळे बॅगमध्ये होते आणि बॅग होती गाडीमध्ये, त्याच्यामुळे आम्ही तिला आतमध्ये गेल्यानंतरच मग कपडे घालून दिले. पॅन्ट तिने आधीच त्या फाउंटनच्या पाण्यामध्ये ओला केला होता, त्याच्यामुळे. मग इथे आम्ही चाय नाश्ता वगैरे घेतला. मग आम्ही आलो नागलोकला. एक फक्त एक तिथे मूर्ती आहे आणि छान गार्डन आहे ते बघायसाठी आणि एक विहारही आहे ते बघायसाठी. आणि स्नो बघा कशी धावत आहे.
छान आहे ते बघ, दीदी चालली पुढं. दीदी आहे तिथं. चला दीदी.
आणि इथे सुरू होता मायलेकीचा व्हिडिओ, अशी मस्ती.
समोर बघ.
आमचा ऑटोवाला गेला मग.
स्वर्ग आणि नरकाचं हे बोर्ड आहे आणि पाप पुण्यवालं आणि इथे जन्मयोनी कशी प्राप्त होते हे सगळं काही आहे या बोर्डमध्ये. खूप काही शिकण्यासारखं आहे याच्यामध्ये.
आणि आता आमचा अवतार बघा, आम्ही सगळं काही बघत होतो काय कुठे ठेवलं आहे म्हणून. आणि हे बघा, ही आहे नागपूरची मोठी बँक, स्टेट बँक. आणि आता आम्ही चाललो होतो फुटाळा तलाव. आणि सांगा कोण आलं फुटाळा तलावचं असं प्लेन बघायला. आणि हे आहे आपलं फुटाळा तलाव. इथे फाउंटन वगैरे राहत होते आधी, पण आता इथे असं काहीच राहत नाही, सगळं बंद राहते. आणि बघा इथे सिंगर होता एक, इंस्टाग्राम सिंगर, खूप छान गाणं.
तेरी शान पे सदके कोई ढंग है तेरा, तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा।
शेवटी फिरता फिरता आलोच ना आम्ही जामठ्यात. तर बघा स्नोचे पप्पा आम्हाला घ्यायला आले.
तू आता माझ्याजवळ येणार नाही का?
मग आम्ही थोडंसं पार्सल वार्सल घेतलं संध्याकाळी जेवणासाठी काय जेवायचं म्हणून.
म्हणजे आता तू पप्पाला एवढी अवसरली का? ये ना माझ्याजवळ.
आणि हे बघा, हिच्या पप्पांना एवढी अवसरली होती की माझ्याजवळ येतही नव्हती आणि हातही लावू देत नव्हती.
जा मम्मा जवळ जा ना बाबी. मम्मा आहे ना आपली. मम्मा कोणाची आहे? स्नोची. अरे बापले, शॉपटी जात नाही तू मम्माकडे?
आता काही येणार नाही स्नो.
नो बेटा.
फायनली आता आम्ही पोहोचलो घरी.
स्नोवा कुठे आला तू?
कुठे आला सांगा ते पटकन सांगा, पटकन सांगा कुठे आला स्नो आता?
घरी.
स्नो कुठे आला? या स्नो घरी आला.
स्नो घरी यायच्या खुशीत बघा पप्पा कसे छान स्नोला घेऊन डान्स करत आहे. पप्पांना जास्तच खुशी झाली आणि स्नोला पण. दुसऱ्या दिवशी पप्पा आणि स्नो असे छान डान्स करत होते. त्याच दिवशी दुपारी आम्ही असं डीमार्टला गेलो होतो. असे बिझी शेड्यूल होता आमचा.
आया तू कहाँ पे? कहाँ पे? डीमार्ट. हाँ.
आणि पाटी घ्यायसाठी बघा ह्या मॅडमचं असं सुरू होतं की घ्या घ्या, टाका बास्केटमध्ये टाका याच्यासाठी. आणि इथे आमचा फायनली पूर्ण जो काही किराणा होता तो घेऊन झाला. किराणा म्हणण्यापेक्षा खाऊच त्याच्यामध्ये असते नेहमीच. आणि आता आम्ही चाललो घरी.
मग असं एक दोन दिवसानंतर होता पोळा. तर पोळ्याला बघा, आमची स्नो किती छान अशी नटून थटून लुगडं घालून अशी तयार झाली होती. आणि स्नोचा नंदी बैल बघा, स्नो एवढा आहे.
स्नो.
मग आम्ही पोळ्यामध्ये गेलो होतो स्नोला.
ए स्नो, स्नो.
आणि हा आहे आम्ही जिथे राहतो तिथला तान्हा पोळा. तिथल्या गावातला तान्हा पोळा आहे हा. बघा किती मोठा असा भरतो. ही आहे महाराजांची मूर्ती. बघा किती छान आहे. आणि इथे सगळ्या नंदी बैलांचं तोंड उष्ट करत होते पुरण आणि पाणी देऊन.
बघून जाते ना, गिटकला सगळा.
आणि हाच तो नंदी ज्याचा फर्स्ट रँक आला आहे. 3 वर्ष झाले हाच फर्स्ट प्राईज जिंकत आहे.
नाव काय? चॅनलचं नाव काय? Korde family vlog. कायच्या? Korde family vlog.
आणि हा आहे तान्हा पोळ्याचा विनर.
युट्यूबर आहे. Korde family vlog. त्याला एडिट करते बराबर.
नमस्कार. सगळे लोक इथे जमलेले आहेत आणि आज पोळ्यानिमित्त आपण इकडे प्लीज. फक्त आपण त्यांना आराम देतो, आपण त्यांची पूजा करतो आणि हे आपल्याला लाभ मिळतो की आपण त्यांची शाळा. आता सहाव्या क्रमांकावर आहे अन्वय ढगे.
आणि पाऊस इथे सुरू झाला होता, त्याच्यामुळे लोक पटापट घरी जात होते. आणि इथे प्राईज वगैरे, रँक वगैरे सांगणं सुरू होतं.
सहाव्या क्रमांकावर. पाचव्या
आणि इथे सुरू होतं स्नोचं तान्ह्या पोळ्याचं शूट.
मग घरी आल्यावर मम्माने स्नोच्या नंदीची पूजा वगैरे करून घेतली.
दिदू, इकडे बघ. इकडे बघ स्नो. <laughs>
नंदी तर काही खात नाही, तुम्हीच खा.
आय हे स्नोची पहिली कमाई. आय हाय, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
अशाच प्रकारे स्नोचा तान्हा पोळा झाला सेलिब्रेट.
आय हाय. दाखव दाखव किती कमाई आहे.
तर चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Oh my God, 200.
तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ओ बाप.